नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर किमतीच्या आरोपानंतर सिडकोने खुलासा केलेला आहे की चटई क्षेत्रफळाबाबत जे स्पष्टीकरण सिडकोने दिलेले आहे ते म्हणजे घरे बिल्डरांच्या तोडीस तोड. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. घरांची किंमत आणि क्षेत्रफळातील विसंगती यामुळे टीकेचे धनी ठरलेल्या सिडको प्रशासनाने आता प्राधिकरण उभारत असलेली घरे खासगी विकासकांच्या घरांच्या तुलनेत कोणत्याही बाबतीत कमी नाही असा दावा केला आहे. या गृहनिर्माण योजनेत आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि अल्प उत्पन्न घटकांसाठी वन बी एच के घरांचे क्षेत्रफळ तीनशे बावीस चौरस फूट असले तरी त्या घरांमध्ये दोन बंदिस्त बाल्कनीचे क्षेत्रफळ समाविष्ट आहे असा दावा पुन्हा एकदा सिडको प्रशासनाने केला आहे. दरम्यान वाशीसारख्या ठिकाणी अल्प उत्पन्न घटकांसाठी उभारलेली घरे महाग का याचे उत्तर मात्र सिडको प्रशासनास अजूनही ठोसपणे देता आलेले नाही. सिडकोने नवी मुंबईत मोठ्या प्रमाणावर घरांची उभारणी केली असून यापैकी बहुसंख्य घराचा दर्जा निकृष्ट असल्याच्या तक्रारी सातत्याने पुढे आल्या आहेत. वाशी, कोपरखैरणे, नेरूळ यासारख्या उपनगरांमध्ये सिडकोने उभारलेली घरे निकृष्ट ठरल्याच्या तक्रारी वारंवार पुढे आल्या आहेत. राज्य सरकारने धोकादायक इमारतीच्या पुनर्विकासासाठी वाढीव चटई क्षेत्राची आखणी केली असून यामध्ये सिडकोने उभारलेल्या घरांचा मोठ्या प्रमाणावर समावेश आहे. सिडकोने काही महिन्यांपूर्वी जाहीर केलेली सव्वीस हजार घरांची सोडत ही अनेक कारणांमुळे वादग्रस्त ठरली आहे. घरांच्या वाढत्या किमती तसेच कमी क्षेत्रफळाचा मुद्दा काही राजकीय नेते आणि सामाजिक संघटनांनीही पुढे आणला आहे. वाशीसारख्या ठिकाणी अल्प उत्पन्न गटातील रहिवाशांसाठी सिडकोने उभारलेल्या घरांच्या किमती पंच्याहत्तर लाखापेक्षा पुढे होत्या. राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी मध्यंतरी पंच्याहत्तर लाखांची घरे स्वस्त कशी आणि परवडणारी कशी असा सवाल उपस्थित करत सिडको प्रशासनाला धारेवर धरले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने ही मध्यंतरी एक मोठे आंदोलन उभे करत त्याविरोधात आवाज उठवला आहे. या घरांच्या मुद्द्यावरून सिडको प्रशासनावर चारी बाजूने टीका होत असताना सोमवारी आपली भूमिका स्पष्ट करत सिडकोने सारवासारव करण्याचा प्रयत्न केला आहे. नवी मुंबईतील खारघर, वाशी, बामणडोंगरी, तळोजा, मानसरोवर, कळंबोली आणि पनवेल या सात नोडमध्ये ही घरे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आणि अल्प उत्पन्न गटाकरता उपलब्ध करून देण्यात आली होती. या योजनेअंतर्गत अर्जदारांना आपल्या पसंतीच्या पंधरा सदनिका निवडण्याचे स्वातंत्र्य देण्यात आले होते. योजना सुरू होऊन एक महिन्याचा कालावधी सुमारे एक लाख अर्जदारांनी या योजनेकरिता ऑनलाईन अर्ज सादर केले. या योजनेतील घरांचे चटई क्षेत्रफळ हे तीनशे बावीस चौरस फूट वन बी एच के, तीनशे अठ्ठ्याण्णव चौरस फूट वन बी एच के व पाचशे चाळीस चौरस फूट टू बी एच के आहेत. गृहनिर्माण योजनेत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक व अल्प उत्पन्न घटक या घटकातील वन बी एच के घराचे क्षेत्रफळ हे तीनशे बावीस चौरस फूट असल्याचे नमूद करण्यात आले.
तीनशे बावीस चौरस फूट क्षेत्रफळामध्ये त्या घरात असणाऱ्या दोन बंदिस्त बाल्कनीचे क्षेत्रफळ समाविष्ट आहे. प्रकल्पातील घरांची रेरामध्ये नोंदणी करताना रेरा चटई क्षेत्रफळात दोन बाल्कनीच्या क्षेत्रफळाचा समावेश करण्यात येत नाही, असे स्पष्टीकरण सिडकोने दिले. तर ही जी घरे आहेत ती सर्वसामान्यांच्या आवाक्यातील. प्रत्येक प्रकल्पात असणाऱ्या सोयीसुविधाबाबतही गृहनिर्माण योजनेत नमूद करण्यात आले होते. त्यामुळे या योजनेत अर्ज करताना घरांचा आकार, क्षेत्रफळ व प्रकल्पांतर्गत असणाऱ्या सोयीसुविधाबाबत सर्व अर्जदारांना कल्पना होती. बाजारभावाच्या किमती व सिडकोचे किंमत निश्चितपणे धोरण लक्षात घेऊन घरांच्या किमती ठरवण्यात आलेल्या आहेत. याशिवाय गुणवत्तापूर्ण बांधकाम, घराच्या किमतीमध्ये दोन वर्षाचा देखभाल खर्च समाविष्ट, मोफत वाहनतळ इत्यादी सुविधांनी ही गृहसंकुले परिपूर्ण आहेत. खासगी विकासकांच्या घराच्या तुलनेत या सुविधा कोणत्याही बाबतीत कमी नाहीत. या उलट सर्व सुविधासह गुणवत्तापूर्ण बांधकाम असलेली ही घरे सर्वसामान्य नागरिकांच्या आवाक्यातील आहेत, असेही सिडकोने स्पष्ट केले. तर सिडकोबद्दल हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.